मंचर तालुका आंबेगाव येथील घुले बागलमळा इथे श्री गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेत. तसेच रोटरी क्लबच्या वतीनं महिलांची आरोग्य तपासणी देखील करण्यात आली आहे. तर संध्याकाळी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. मंचर तालुका आंबेगाव येथील घुले बागलमळा इथे श्री गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन श्री गणेश जयंती उत्सव समिती, घुले बागल थोरात ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी अभिषेक, दुपारी पूजा, होमहवन हे कार्यक्रम यावेळी घेण्यात आलेत. तसेच यावेळी रोटरी क्लबच्या वतीनं महिलांची आरोग्य तपासणी देखील करण्यात आली आहे. तसेच संध्याकाळी हरिपाठ आणि हरिभक्तपरायण काटे महाराज यांचं प्रवचन झालंय. संध्याकाळी श्री गणेश आरतीनंतर घुले बागल थोरात वस्ती येथील भाविकांना अन्नप्रसादाचा लाभ देण्यात आलाय. कार्यक्रमाचे नियोजन नवनाथ गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं. यामध्ये मंडळाचे अध्यक्ष मनोज घुले, उपाध्यक्ष दीपेंद्र बागल, जय किसान पतसंस्थेचे अध्यक्ष प्रशांत बागल, तसेच अजय घुले, सुधीर थोरात, धनंजय घुले, गणेश घुले, विवेक बागल, विशाल बागल, विनय घुले, विशाल घुले, तसेच अनिकेत बागल, धनंजय बागल, संजय थोरात, बाळासाहेब थोरात, भिवसेन बागल, विलास घुले, दिलीप बागल, विष्णू घुले, बंटी शेठ बागल, मनोज बागल, अभिषेक बागल यांनी केलं आहे. यावेळी मळ्यामधील ज्येष्ठ मान्यवर आणि सभासद महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.